आलेला आहे याला पहिले काढा. 99% नुकसान आहे आम्हाला माहीत आहे, परंतु जे 1% राहिलेलं आहे ते 1% कापणं आणि याला पूर्ण काढून घेणं आपण, त्यानंतर हे नुकसान भरपाई तर पुरी मिळणार, पण जे हातामध्ये येतो रुपया आठाने ते करून घ्या.
पुढं नको जाऊ, पुढं जाऊ ना. जामकर साहेब, जामकर साहेब.
नुकसान 100% आहे, त्याला काही बोलायची गरज जे राहिलेलं आहे ना, हे जे राहिलेलं ते बी तुमचं टक्के जे राहिलेलं आहे ना 100% अजून जे 10-5% राहिलेलं आहे तर आपल्याला टेकडी पुलाची हाईट मोठी घ्यावं त्या मंदिराच्या लेवल त्या लाईनला, आणि खालचा जो तुमचा बंद करण्याची जी पद्धत आहे ती कमी घ्यावं लागेल. पालोदला गेलो तर त्यावेळेस नदीचा पात्र तुमच्याकडनं
शेतकऱ्यांची पाहणी केली, शेताची नुकसानग्रस्त, त्याबद्दल काय?
नाही. खरं म्हणजे अतिवृष्टी आणि ढगफुटी हे दोन अतिसंकट आमच्या या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामध्ये पडलेल्या पाण्यामुळं झालेलं नुकसान, त्याचे तात्काळ पंचनामे केले आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, तिघांनाही विनंती केली की तात्काळ आपण ज्या पद्धतीने गेल्या वर्षी नुकसान भरपाई दिली होती अतिवृष्टीची आणि ढगफुटीची, त्या धर्तीवर आता ही तात्काळ मदत करावी. शेतकरी बांधव थोडा हवालदिल आहे, पण निश्चित मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो, काही ठिकाणी विम्याचा आणि आता शेतकऱ्यांचा प्रश्न निर्माण झाला. मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्यानंतर 1 रुपयामध्ये पीक विमा होता, त्यावेळेस 99% लोकांनी पीक विमा भरला होता. आता काही आपण तो त्याचे निकष बदलले, नियम बदलले, त्याच्यामुळे थोड्या अडचणी येऊ लागल्या, परंतु झालेल्या शेतकऱ्याचा नुकसान भरपाई निश्चित आपण ज्या शिंदे सरकारने दिला होता देवेंद्रजी ते देतील.
काही निकष निघाला, किती नुकसान झालं?
नाही, त्याच्यामध्ये नुकसानचे तत्वता काही माहिती शासनाकडे पाठवण्यात आली, ती नजरी आहे. अंतिम पंचनामे जोपर्यंत शेतामध्ये जाणार नाही, बांधावर जाणार नाही, वस्तुनिष्ठ पंचनामे करणार नाही, त्यामध्ये किती मका आहे, किती कापूस आहे, उडद आहे का मूग आहे का बाकीचे जे काही भरड धान्य आहे, अशा अनेक पिकाचा झालेला जो नुकसान आहे त्या नुकसानाचे पंचनामे मला वाटतं या 4-5 दिवसामध्ये होतील आणि निश्चित आकडेवारी त्याची समोर आल्यानंतर ते Maharashtra सरकारचे जे काही संबंधित अधिकारी आहे सर्व अधिकाऱ्याला ते काम लावलेलं आहे.
नुकसान होऊन आता 8 दिवस होत आलेले तरी अधिकारी अजून बांधावर गेलेले नाही.
नाही, बांधावर गेले, मी स्वतः गेलो, 4 दिवस आम्हीही त्यांच्यासोबत 32 किलोमीटरचा दौरा केला आणि त्या माध्यमातून जे जे गावामध्ये शेतकऱ्यांचा डॅमेज झालेल्या पिकांची पाहणी केली आणि त्याचा आता एक्झॅक्ट आकडा माझ्याकडे आल्यानंतर मी त्याचा पाठपुरावा येणाऱ्या आठवड्यामध्ये निश्चित करेन. आणि मला वाटतं की जी काही कार्यपद्धत आहे कामाची ती जोपर्यंत तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, काही पशुधन गेला असेल तर पशुधन अधिकारी, काही आपण घर उद्ध्वस्त झाली असेल किंवा घरं फुटली असेल, वाहून गेली असेल किंवा भिंती पडल्या असेल, काही डॅमेज झाले असेल तर त्याचा ग्रामविकास खाता पडतो आणि कृषीच्या माध्यमातून कृषी सहाय्यक करतो. अशा पद्धतीने तलाठीपासून तर सर्व यंत्रणा मी कामाची वाटून दिलेली आहे आणि मला वाटतं का या 4 दिवसामध्ये त्याचा एक्झॅक्ट आकडा आला का Maharashtra सरकारकडून निश्चित सिल्लोड सोयगावच्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळेल.